जतन केली. जेव्हा त्या मुलीला आपण लहानाचं मोठं करतो आणि तिच्या लग्नाच्या वेळेस मनात कुठंतरी खंत वाटते की आजपर्यंत आपण ज्या मुलीला लहानाचं मोठं केले, तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपले, ती आज आपल्याला सोडून जाणार, एका क्षणात ती दुसऱ्याची होऊन जाणार. या विचाराने त्या आईबापाचं काळीज काय म्हणतं, सगळ्यांचं लक्ष असलं पाहिजे. अहो रत्नासारखी जतन केली. वडील विनोद कराळे आणि आई वैशाली कराळे यांचं सांगणं काय, त्यांच्या मनातल्या भावना या गीतातून मांडण्याचा प्रयत्न करते. आहो रत्नासारखी जतन केली, अहो रत्नासारखी जतन केली, अन चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, ही चिमणी माझी उडून गेली, माझी उडून गेली,
आणि चिमणी माझी उडून गेली.
रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन.